वर्ष बहुजन विकास आघाडीमध्ये काम केलं, मग भूपेश राऊतांचं काय कारण होतं की भूपेश राऊतांनी BVA हा पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचं तुमचं काय कारण?
मी तुम्हाला याआधी पण सांगितलं की बहुजन विकास आघाडीमध्ये कसं आहे, Hitendra Thakur सांगतील ती बरोबर दिशा आहे. आपलं स्वतःचं मत जर असेल त्या व्यक्त करायचं असेल तर तिकडे व्यक्त करता येत. आणि विशेष म्हणजे बहुजन विकास आघाडीमध्ये हिंदुत्ववाद चालत नाहीये.
एक प्रामाणिक प्रश्न मी तुम्हाला विचारतो आणि आशा करतो की तुम्ही प्रामाणिक उत्तर सुद्धा द्या. बहुजन विकास आघाडीने 35 वर्षात खरंच काय काम केलं नाही? खरंच Vasai विरारचा विकास झाला नाही का?
आता तुम्हाला स्पष्ट सांगायचं तर Vasai विरारचा विकास बहुजन विकास आघाडी केला की नाही जनतेला माहिती आहे. तर जनता आता यावेळेला त्यांना त्यांचं उत्तर देणार मतपेटीतनं कंबर आहे, त्यांचा तो कंबरकाटा आहे म्हणतात ना की राजीव पाटील, आता त्यांचं काय चाललेलं आहे ते आता 2-4 दिवसात मला कळेल.
Top 10 Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. अलीकडे Vasai Virar शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने मोठ्याने एक चर्चा सुरू आहे. बहुजन विकास आघाडीचे बडे नेते राजीव पाटील हे लवकरच भारतीय जनता पार्टी या पक्षात पक्षप्रवेश करणार. असं असताना भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललं? जर राजीव पाटील भारतीय जनता पार्टीमध्ये आले तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे या आधी राजीव पाटील यांच्या विरोधात बोलत होते ते त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणार का? या सगळ्या विषयी चर्चा करण्यासाठी आज आपण भूपेश राऊत यांच्याकडे आलेलो आहोत. भूपेशजी, Top 10 Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. काय वाटतं आपल्याला, जी काही चर्चा सुरू आहे नालासोपारा 132 मतदारसंघात आपण जर पाहिलं तर एक वेगळी चर्चा सुद्धा आहे. नेमकं भारतीय जनता पार्टीमध्ये काय चाललं?
आता भारतीय जनता पार्टीमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये 132, 133 आणि 131 म्हणजे बोईसर विधानसभा, 132 विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे जे जुने नेते आहेत राजन नाईक यांचं खूप कार्य आहे आणि यांनी पक्षासाठी खूप आजपर्यंत मेहनत घेतलेली आहे. पक्ष उभारणी आणि कार्यकर्ता मेळावा संपूर्ण जबाबदारी ते अख्ख्या 132 विधानसभेमध्ये घेतात दरवर्षी प्रत्येक कार्यक्रमात. आता जर राजीव पाटील यांचा पक्षप्रवेश होणार असेल तर तो पक्षप्रवेश हा त्यांनी त्यांच्या मर्जीनुसार केला असेल तर ठीक आहे. आणि आमचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अमित शहाजी यांच्याबरोबर त्यांची मुलाखती चालू आहे तसं आम्हाला पण कळालेलं आहे. बघूया आता श्रेष्ठी जे निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य करावा लागणार.
पण तो निर्णय घेताना जेणेकरून स्थानिक कार्यकर्ते आणि आमचे जुने नेते हे दुखावले नाही पाहिजेत, ही पण खबरदारी पक्षाने घेतली पाहिजे.
नाही, पण आपण जर जवळजवळ पाहिलं तर बहुजन विकास आघाडी गेल्या 35 वर्षापासून या ठिकाणी सत्तेत आहे. महानगरपालिकेमध्ये अनेक वेळा त्यांनी सत्ता उपभोगली आहे. ती ग्रामपंचायत असेल, विधानसभा निवडणूक असेल, एक टर्मला तर त्यांनी लोकसभा निवडणूक सुद्धा जिंकली होती. असं असताना स्वाभाविक आहे की एक राजीव पाटील, मी तुम्हाला हा प्रश्न यासाठी विचारतोय कारण तुम्हीही अगोदर बहुजन विकास आघाडीमध्ये होता, परंतु तुम्ही आज टोटली कट्टर हिंदुत्ववादी झालात आणि बीजेपी मध्ये तुम्ही मिसळलेला आहात.
बरोबर.
कुठेतरी बहुजन विकास आघाडीच्या जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यावरती अन्याय होतोय का? तुम्हाला काय वाटतं?
आता बहुजन विकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्याला अन्याय होतो, होत पण असेल पक्षामध्ये, कारण काय माहिती का, पक्षामध्ये सगळे म्हणजे म्हणतात ना एकाधिकारशाही आहे. जे Hitendra Thakur ठाकूरशाही, जे Hitendra Thakur बोलणार तेच पूर्व दिशा असते.
म्हणजे अर्थात ठाकूरशाही,
हितेंद्र ठाकूरच्या बाजूला पक्षामध्ये अशी लोक आहेत की जे त्यांचे कान भरतात आणि मग पक्षाच्या मधले एकनिष्ठ नेते जे असतात, कार्यकर्ते किंवा नेते, त्यांचं खच्चीकरण होते. त्यांना कधी कधी तर दोन लोकांच्या समोर भर सभेमध्ये पण शिव्या खायला लागतात.
मग असाच प्रकार कुठे राजू पाटलांबरोबर घडला असेल,
कदाचित झाला पण असेल किंवा राजीव पाटील हे कामगार नेते पण एवढी वर्ष झाले बहुजन विकास आघाडीमध्ये कार्यरत आहेत. तसं म्हटलं तर बहुजन विकास आघाडीचा कणा हे राजीव पाटील आहेत.
मग तो तर कणा मोडेल.
हो, 100% कणा मोडला. जर भारतीय जनता पार्टीने त्यांना 132 विधानसभेमधून जर तिकीट दिलं आणि ते पक्षप्रवेश केला तिकीट दिलं तर ते निवडून येतील ही शक्यता आहे.
आता तुम्ही याच्या अगोदर म्हणालात की राजन नाईक, मग राजन नाईकांवरती कुठेतरी अन्याय नाही होणार
हा, राजन नाईकांवरती अन्याय होणार हे साहजिकच आहे, कारण राजन नाईक हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि 132 विधानसभेमध्ये ते ज्यावेळेला उभे होते तेव्हा पण त्यांना 60,000 मताधिक्य होतं आणि आज तर लोकसभेमध्ये असं पूरक वातावरण निर्माण झालं की जवळजवळ 65 ते 70 हजार मतांनी 132 विधानसभेमध्ये आम्ही लीड घेतलेला आहे भारतीय जनता पार्टीने. म्हणजे आता संपूर्ण पूरक वातावरण झालेलं आहे आणि राजन आप्पांनी आतापर्यंत भरपूर मेहनत घेतलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचं पण मन दुःख होणारच, त्यांच्या पण अन्याय झाला नाही पाहिजे.
नाही. मग कदाचित असंही होऊ शकतं ना की समजा राजीव पाटील भारतीय जनता पार्टीमध्ये आले तर राजीव पाटीलना वसई किंवा नालासोपारा या दोन मतदारसंघातून एका ठिकाणी तिकीट मिळू शकते. वसईमध्ये तुमच्याकडे उमेदवार नाहीये तर वसईमध्ये कदाचित तुमच्या राजन आप्पांना टाकलं जाऊ शकतो. हे अनालिसिस कसं होईल, काय वाटतं तुम्हाला?
आता वसईमध्ये उमेदवार पण आहेत तसे जुने जसे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत तसे आमचे श्यामभाऊ पाटकर आहेत.
कोण आहे?
त्याच्यानंतर आता जे रिंगणामध्ये जे आहेत त्या रिंगणामध्ये एक तीन लोकांची नावं अग्रेसर आहेत. एक मनोज गोपाळ पाटील आहेत, रामदासजी मेहर आहेत आणि महेंद्र पाटील जे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, Vasai Virar शहर जिल्हाध्यक्ष. ह्या तिघांची नावं रिंगणामध्ये आहे. आता पक्ष ज्यांना तिकीट देणार त्यांच्यासोबत आम्ही आहोत आणि आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी आमचं कंबर कसणार.
तुम्ही अनेक वर्ष बहुजन विकास आघाडीमध्ये काम केलं, मग भूपेश राऊतांचं काय कारण होतं की भूपेश राऊतांनी BVA हा पक्ष सोडून भारतीय जनता पार्टी मागे येण्याचं तुमचं काय कारण?
मी तुम्हाला याआधी पण सांगितलं की बहुजन विकास आघाडीमध्ये कसं आहे, Hitendra Thakur सांगतील ती बरोबर दिशा आहे. आपलं स्वतःचं मत जर असेल, काय व्यक्त करायचं असेल तर तिकडे व्यक्त करता येत नाही. आणि विशेष म्हणजे बहुजन विकास आघाडीमध्ये हिंदुत्ववाद चालत नाहीये. जर कोणी आपल्या हिंदूंच्या लोकांविरोधामध्ये कोणी काय वक्तव्य केलं तर त्या वक्तव्याला उलट उत्तर द्यायचं नाही आणि हे माझ्यासारखं हिंदुत्ववादी कार्यकर्ता कधीच खपवून घेणार नाही.
आपण जर पाहिलं तर लोकसभेला काही लोक असं म्हणत होती की भूपेश राऊत यांनी ज्या वॉर्डमध्ये ते राहतात तिथून त्यांनी 5 मतं काढली पाहिजे, परंतु एक भरघोस मतदान तुम्ही या ठिकाणी केलं, हे सगळं कसं केलं तुम्ही?
त्यांना चपराक दिली ना, ज्यांनी अशी वक्तव्य केली ना की 5 मतं का 500 मतं काढू शकत नाही, आम्ही लोकसभेला दाखवून दिलं. लोकसभेला मी ज्या पोलिंग बूथवर होतो, माझ्याकडे जी पोलिंग बूथ दिलेली 10 पोलिंग बूथ, त्यावर मी मताधिक्य माझं किती आहे हे सगळं माझ्या पक्षाला पण पोहोचलेलं आहे आणि आम्ही खूप मेहनत घेतलेली आहे. प्रत्येक घरोघरी, प्रत्येक बिल्डिंगमध्ये, प्रत्येक फ्लॅटमध्ये आम्ही जाऊन लोकांच्या मध्ये जाऊन लोकांना समजावून सांगितलं मोदींनी काय कामं केली आहेत. म्हणजे मोदी ॲट 9 हा उपक्रम आम्ही राबवला. त्या अंतर्गत मोदीजींनी आपल्या देशाच्या विकासासाठी काय काय केलेलं आहे हे सगळे जनतेला आम्ही समजावून दिलं. त्या अनुषंगाने जनतेने भरभरून मतदान केलं. आणि विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीचा आगाशी आणि आमच्या पंचक्रोशीमध्ये तसं कोण थोडं वर्चस्व आधी नव्हतं, पण मला जेव्हा ती जबाबदारी दिली तेव्हा माझ्या मनामध्ये म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा हुरूप आला की मला आता करून दाखवायचं आहे की मी भारतीय जनता पार्टी संधी मला मिळाली आणि ती संधीचा मी फायदा घेऊन करून दाखवलं की भारतीय जनता पार्टी हे काय आहे आणि बहुजन विकास आघाडीला थोडीच थोडं उत्तर देऊ शकते.
एक संधी मिळाली तुम्हाला. एक प्रामाणिक प्रश्न मी तुम्हाला विचारतो आणि आशा करतो की तुम्ही प्रामाणिक उत्तर सुद्धा द्याल. बहुजन विकास आघाडीने 35 वर्षात खरंच काय काम केलं नाही? खरंच Vasai विरारचा विकास झाला नाही का?
आता तुम्हाला स्पष्ट सांगायचं तर Vasai विरारचा विकास बहुजन विकास आघाडी केला की नाही जनतेला माहिती आहे. तर जनता आता यावेळेला त्यांना त्यांचं उत्तर देणार आहे मतपेटीतनं. विशेष म्हणजे Vasai Virar शहर महानगरपालिकेची 2009 ला आहे.
नाही, पण Hitendra Thakur असं म्हणतात की आम्ही 3 तर निवडून येणारच आहोत, 3 आमचे जे विधानसभा ते आम्ही निवडून आणणारच आहे, याच्यापेक्षा जास्त अजून 4-5 मतदारसंघात ते उमेदवार उभं करणार सांगतात की आम्ही 3 पेक्षा जास्त मतदारसंघात निवडून येणार.
मी तर म्हणतो पहिले 3 तर येऊन द्या, 3 पेक्षा जास्त जर नंतरचा विषय आहे, पहिले 3 येऊन द्या.
म्हणजे तुम्ही Hitendra ठाकूरांना टोमणा देता.
टोमणा असं नाही, म्हणजे मी माझं वैयक्तिक मत सांगतो, पहिले 3 तर येऊन द्या. मागच्या टर्म पर्यंत 3 आले, आता किती जाती पाहूया. आता भारतीय जनता पार्टीचं पारडं केवढं जड आहे त्यांना पण माहिती आहे आणि त्यांच्याच पक्षातले लोक जर भारतीय जनता पार्टीकडे आता येण्यास इच्छुक आहेत, मग त्यांचा जो कंबर आहे, त्यांचा जो कंबरकाटा आहे म्हणतात ना की राजीव पाटील, आता त्यांचं काय चाललेलं आहे ते आता 2-4 दिवसात तुम्हाला कळेलच.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीच्या तमाम नेत्यांना भेटतोय आणि अशा नेत्यांना भेटतोय की जे नेते थेट मतदारांच्या संपर्कात आहे. येणाऱ्या 24 तासात किंवा येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये Vasai Virar मध्ये एक राजकीय भूकंप पाहायला मिळेल असं भाकीत झालेलं आहे. असे चिन्ह आपल्याला Vasai Virar मध्ये पाहायला मिळतात. असं असताना जर राजीव पाटील यांनी बहुजन विकास आघाडी पक्षाला रामराम केलं तर बहुजन विकास आघाडी पक्षाचं काय होतं, Hitendra Thakur काय निर्णय घेतील याच्याकडे आता सर्वांचंच लक्ष लागले. परंतु कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सतर्क झालेले आपल्याला दिसून येतात. या सर्व विषयी आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.